आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, मराठी बातमी आपल्या हक्काची.
हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ इथे गावभेट दौरा. हिंगोली लोकसभेची रणधुमाळी सध्या सुरू आहे. यामध्ये सध्या तेहतीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. यांपैकी एक म्हणजे माननीय श्री आनंद धुळे हिंगोलीकर, अपक्ष उमेदवार, ऊस शेतकरी निशाणी यांच्या प्रचारार्थ औंढा तालुक्यातील खेड्यापाड्यामध्ये तसेच गावागावांमध्ये जाऊन पॉम्पलेट वाटप केली व संवाद साधला. यावेळी उपस्थिती उमेश डांगे, रमेश घोंगडे, सचिन ढगे, सिद्धार्थ पांढरे, लक्ष ढगे, अविनाश कदम यांनी या गावामध्ये जाऊन सरपंच व उपसरपंच यांची भेट घेतली. तसेच गावकऱ्यांशी जाऊन संवाद देखील साधला आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, हिंगोलीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.